किती वर्षे टिकल ते कसं लाईफ
लाईफ किती आहे?
हे हे बघा, ही व्हिडिओ बनवण्याचा उद्देश काय माझा, की बुवा तुम्ही लोकांनी आमची काहीतरी व्हिडिओ बघितली, तुम्हाला आमच्याबद्दल समजलं, तुम्हाला कुठेतरी क्वालिटी किंवा रेटमध्ये फरक वाटला, मग तुम्ही इथपर्यंत आले.
बघितलं.
पण इथपर्यंत येत असताना तुमच्या मनात अजून काही असे प्रश्न आहे की ज्याचे उत्तरं तुम्हाला पाहिजे, आणि हेच प्रश्न त्या शेतकऱ्यांना पण आहे की जे व्हिडिओ बघणार आहे. तर काही तुमच्या मनात प्रश्न असतील, काही तुमचे डाऊट असतील तर विचारून घ्या. तर कुठून आले तुम्ही? नागपूरवरनं.
हा, मी नागपूरवरून आलो आहे, निखिल कठाणे.
काय नाव आपण बाबा?
अशोक मारुती शिंदे, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, खेडेगाव काळेगाव.
प्रॉपर तुळजापूरचे? बरोबर. दर्शन होत नाही राव आता तिथे. आम्ही आलो होतो मागच्या चार महिन्यापूर्वी. नाही नाही, म्हणजे दर्शनाला वेळ लागला हा विषय वेगळा, पण बाकीचे प्रकार खूप आहे.
हां, खूप खूप हे खूप
मधून टाकतीन, हे करतीन, त्याच्याकरता अर्धा तास लाईन थांबवतीन, काय गरज आहे? आपण काय काय नाव?
नागपूर, प्रॉपर गुमथळा, शिखर डोले.
आपण तुळजापूरचे.
तुळजापूर.
काय नाव आपलं नाव?
पोपट उमरे.
शुभम मानमोडे, पळसाट, नागपूर.
तर कशा करता आले तुम्ही? ठिबक घेण्याकरता.
ठिबक घेण्याकरता आलो आणि आम्ही क्वालिटी चेक करतात आणि मेन म्हणजे कसं फोटो आणि
बरोबर,
प्रत्यक्ष बघ.
प्रत्यक्ष पाहण्यात
फरक
अतिशय योग्य. तर तुम्ही मोस्टली आमची ती व्हिडिओ बघितली असेल, अकरा हजार पाचशे रुपयात एक एकर.
हा
हां.
मग आता तुम्ही बघितली का क्वालिटी?
आता
नाही,
एक क्वालिटी बघितली नाही.
फिजिकली क्वालिटी नव्हती बघितली.
जसं चौदा एम एम आहे, सोळा एम एम आहे.
हे बघा, चौदा एम एमची ड्रीप येत नाही, ती वेगळी आहे, ती क्वालिटी आहे.
वीस वीस एम एम.
वीस एम एमचं इथे सॅम्पल नाही, आणा सॅम्पल. चौदा एम एमची ड्रीप येत नाही, बारा एम एम येते. चौदाची पूर्वी यायची, पण आता येत नाही. आणि भेटली तरी वापरू नका, कारण त्याची फिटिंग नाही भेटणार. आलं का लक्षात? तर मग फिटिंग नाही भेटणार तर मग कसं करणार? हां,
किती वर्षे टिकल ते कसं
लाईफ किती आहे?
हे बघा, दोन वर्षाची गॅरंटी वॉरंटी सर्व जे I S I वाले घेतात ते, म्हणजे मनात दुविधा नको
लाईफ?
दुविधा नाही.
की बाबा त्यांनी जे लिहिलंय की दोन वर्षात, ते दोनच वर्ष गॅरंटी घेतात, पाच वर्षाची काहीतरी हमी घेतात. लक्षात येतंय? तर त्यांनी जी गॅरंटी वॉरंटी घेतली ते पूर्ण, काहीच अडचण नाही.
पूर्ण.
आणि चालायला कमीत कमी पाच वर्ष डोक्यात घेऊन चालायची की पाच वर्ष आपल्याला वापरायची आहे. बघा तुम्ही कोणतीही ठिबक वापरा, दोन वर्ष तीन वर्ष मस्त निघतात.
दोन वर्ष.
ती चौथ्या वर्षी थोडंसं कुठेतरी उंदरांनी खाल्लेलं असतं, कुठेतरी मजुराने तोडलेलं असतं, कुठेतरी क्षारांमुळे चोकअप झालेलं असतं, तर तेवढं आपल्याला रिपेअर करावं लागतं. अर्धा एक बंडर घ्यायचं, रिपेअर करायचं, चौथं पाचवं सहावं वर्षही लोकं काढतात. वापरणाऱ्यावर आहे, काढावंच लागतं ना.
जॉईंडर लावून का काढू शकतो?
गाडी घेतली तर मेंटेनन्स करावंच लागेल.
ह्याच्यामध्ये वेगवेगळं ड्रिपर्स आहे ना?
हां, ड्रिपर वेगवेगळे म्हणजे एक फुटावर, सव्वा फुटावर, दीड फुटावर, दोन फुटावर, तुम्हाला जे तुमच्या पिकानुसार तुमच्या जमिनीनुसार पाहिजे ते भेटेल.
हो, ते सोळा एम एमची आहे का हे वाली?
हे सोळा एम एम
सोळा एम एम. याच्या याच्यात म्हणजे थिकनेस जास्त नाही का?
नाही, थिकनेस हे बघा, आता ही जी अकरा हजार पाचशे रुपयात आम्ही जे देतोय ना, हे झिरो पॉईंट पंचवीस एम एम थिकनेस आहे, बरोबर.
हो, हे सोळा एम एमची.
हां, आता याच्या उपर जर जायचं असेल तर zero point four M M घ्या.
हो,
आता हे झिरो पॉईंट फाईव्ह आहे, पण शक्यतो आम्ही म्हणू हे घेऊ नका,
का बरं?
सांगतो.
हार्ड आहे.
हां, नाही नाही, हार्ड वगैरेचा विषय नाही आहे, नाही नाही, काहीच नाही होणार.
हार्डमुळे ब्रेक होत आहे.
बघा, ज्यांनी नळी बनवताना त्यात हलकं मटेरियल टाकलंय ती नळी हार्ड असते आणि ती ब्रेक होते, बरोबर.
नायलॉन.
पण तिची थिकनेस वाढली आहे आणि म्हणून ती हार्ड झाली आहे, तर ती ब्रेक नाही होत. आलं लक्षात? मग आम्ही कसं म्हणतो की बाबानो झिरो पॉईंट पंचवीस एम एम पण पाच वर्ष टिकणार आहे, ठीक आहे, zero point four M M घ्या, काही मोठा विषय नाही आहे. साधारण तीन हजार रुपये फक्त खर्च वाढेल, म्हणजे अकरा हजार आठशे रुपयात आता आम्ही फ्लेक्झिबल पाईप आणि plastic I S I screen filter सहित देतो.
हो,
आधी अकरा हजार पाचशेमध्ये हे नव्हतं, आता तीनशे रुपये वाढवून हे पण देतो. मग समजा तीन हजार रुपये अजून खर्च वाढेल तुमचा, तीन पण नाही वाढत, कमीच वाढतो, पण zero point four M M thickness घ्या तर पंधरा साडेपंधरा हजार रुपयात पण साडे अकरा अकरा हजार आठशे म्हणजे बारा पकडा, तेरा चौदा पंधरा म्हणजे चौदा हजार आठशे रुपयामध्ये पण तुम्ही पाच वर्ष सहा वर्ष वापरा, ठीक आहे. आता तुम्ही म्हणणार की zero point five M M का नाही, तर zero point five M M पण तर तुम्ही पाच वर्ष सहाच वर्ष वापरणार आहे. कारण जेव्हा नळी बदलवायची वेळ येते ना, तर नळी आमची नळी उन्हात फाटणार नाही याची शंभर टक्के गॅरंटी. ओके, हां, मग नळी बदलवायची वेळ काय येईल, चोकअप होईल. मग ती झिरो पॉईंट टू फाईव्ह पण चोकअप होणार आहे, झिरो पॉईंट फोर पण होणार आहे, झिरो पॉईंट फाईव्ह पण होणार आहे. मजूर नरा नळी जी खराब करणार आहे ती सर्व तीच करणार आहे. मग जर आपल्याला चौदा हजार आठशे किंवा पंधरा हजार रुपयात पाच वर्ष वापरता येते, तर मग तो वीस वीस हजार रुपये खर्च करून फायदा काय, फायदा काय?
आता तुम्ही ट्रेनने आले, बरोबर. तुम्ही ट्रेनने कशाने आले? स्लीपरने आले. समजा स्लीपरने नाही आले असते तर ए सीने आले असते. आज स्लीपरचं तिकीट किती होतं?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. ए सी
सातशे आठशे हजार.
बरोबर. पण तुम्ही ए सी वन टायर काढलं असतं तर तेच तिकीट तुमचं तीन साडेतीन हजार रुपये गेलं असतं. बाकी फार काही फरक नाही पडत ना, यायचं तर तेच आहे, टाईम तोच आहे, आराम थोडासा वाढतो, पण त्याच्याकरता एवढा खर्च करणं पुरत नाही ना. म्हणून आम्ही म्हणतो की बाबा शेतकऱ्यांनी बघा, एकदम क्लिअर कट सांगतो, बरेच लोक फक्त कमेंट करतात की शेतक शेतामध्ये नफा नाही आहे.
नाही नाही, खरं.
हां, राईट.
नाही आहे नफा. ऐका ना, शेतीत नफा का नाही आहे? कारण शेती असा धंदा आहे की जिच्यात जे प्रॉडक्ट येतं, जे तुमचं उत्पादन येतं, त्याचा विक्रीचा अधिकार तुमचा नाही आहे, बरोबर.
राईट, बरोबर.
मग ह्या धंद्याची ही गरज आहे की तुम्ही तुम्ही खर्च कमी करा. तुम्ही जर अमाप खर्च करून टाकला आणि नंतर जर भाव भेटला नाही आणि नुकसान झालं तर नुकसान तुमचंच आहे.
कर्जबाजारी, कर्जबाजारी.
खर्च कमी करा, खर्च कमी करा म्हणजे बाबा जे काही भेटलं त्यात आपलं प्रॉफिट राहील.
राहिलं पाहिजे.
जे आपल्या हातात आहे ते
म्हणून आम्ही काय सांगतो, झिरो पॉईंट पंचवीस एम एम वापरा. ठीक आहे, थोडं हेवी जायचं आहे, zero point four M M घ्या, बस, त्याच्या वर काही जाऊ नका. आमच्याकडे झिरो पॉईंट फाईव्ह पण आहे, झिरो पॉईंट सेवन पण आहे, लागलं झिरो पॉईंट टेन पण देऊ, पण फायदा नाही त्याचा, मग उपयोग काय?
म्हणजे थिकनेसपेक्षा कमी थिकनेसच बेस्ट आहे, पैसे वाचतील.
पैसे वाचतील ना आज.
वयोमर्यादा तेवढीच राहील.
हां, एकदम कसं होतं माहिती आहे का, झिरो पॉईंट पंचवीस घेतलं तर ठीक आहे बा, थोडी थिकनेस कमी आहे तर फिटिंग थोडी चांगली करावी लागते, काही ठिकाणी तार बांधावे लागतात. तुम्ही झिरो पॉईंट फोर एम एममध्ये ती अडचण निघून जाते. मग झिरो पॉईंट फाईव्हमध्ये जर एक्स्ट्रा काही भेटत नाही तर उपयोग काय? अजून काही? मग आता तुम्ही जी क्वालिटी बघायला आले होते त्या संदर्भात काही तुम्ही आता बघितली क्वालिटी, तुम्ही आधी बघितली ठिबक
हो, केली आहे आम्ही ते तीन
केली आहे, तर काय फरक वाटतोय तुम्हाला? हे बघा, पाणी समान पडेल याची गॅरंटी माझी. कुठल्याही कंपनीची ठिबक घ्या, त्याला रेटिंग असते. आता आमच्या ठिबकला पण रेटिंग आहे की एक के जी पाण्याचं प्रेशर भेटलं तर ही तासाला चार लिटर पाणी देईल.
थोडं
जर तिथे एक के जी प्रेशर आहे आणि ती चार लिटर देत नाही आहे तर ती आमची अडचण आहे, आम्ही दूर करू. ठीक आहे, दोन वर्ष गॅरंटी वॉरंटी आहे. पाणी एक समान तुम्ही बघा, कुठल्याही चांगल्या कंपनीची ठिबक टाका, सोळा एम एम सव्वा फूट दोनशे फुटापर्यंत चालते, काही अडचण नाही.
सोळा एम एमच टाकली आम्ही.
सोळा एम एमच चांगली आहे. तुम्ही वीस एम एम का वापरतायत?
जास्त क्षेत्र हे होण्यासाठी
कसं म्हणजे जास्ती क्षेत्र म्हणजे एकावर जास्ती क्षेत्र भरता येईल.
नाही, पाण्यात कमी वेळात आणि अंतर जास्त असल्यामुळं.
अंतर जास्त आहे.
अहो मी तेच तुम्हाला सांगतोय की हा जो गैरसमज आहे ना, हा गैरसमज आहे.
कारण तुमची मोटर जेवढी पाणी देते, बरोबर, तेवढं पाणी तुम्ही प्रत्येक झाडाला तासाला चारच लिटर पाडणार आहे.
मोटर.
मग नळी मोठी घेऊन कसं काय जास्त क्षेत्र भिजवता येईल, हे तर सांगा मला.
नाही, कांद्यासारख्या पिकाला जास्त पाणी
ती तासाला चारच लिटर पाणी टाकणार आहे ना, ती पण
ऐकून घ्या त्यांनी.
कोणती पण नळी चारच लिटर.
चारच लिटर पाणी टाकणार आहे तासाला.
हे ड्रीप असते का नाही, हे ड्रीप सारखंच ड्रीप आहे.
हे सारखंच आहे दोघींमध्ये. म्हणजे ठीक आहे, तुम्ही वापरा वीस एम एम, नुकसान काहीच नाही आहे.
पण बजेट वाढते.
नुकसान फक्त एवढं आहे की बजेट थोडंसं वाढेल.
वाढ
पैसे.
पण हा जो गैरसमज आहे हा तर निघाला पाहिजे की बाबा एक टाकीमध्ये दोनशे लिटर पाणी आहे आणि आपल्याला ते शंभर लोकांमध्ये वाटायचं आहे. मग मोठा जग घेतला आणि त्यांच्याकडे जर एक एकच ग्लास आहे तर टाइम तर तेवढाच लागणार आहे ना, फरक कुठे पडला
तेवढंच आहे ते.
असं.
फक्त पैसे जास्त लागेल आपले.
हां, काय
जगचा खर्च जास्त राहील आणि तेच आपण छोटा ग्लास घेतला.
हा, आणि सोळा एम एमला कसं आहे की रिझल्ट चांगला आहे, बाकी म्हणजे नुकसान काहीच नाही आहे.
चांगलं आहे.
हजार दोन हजार रुपयाचं एकरी बजेट वाढतं, बाकी काहीच नाही होत.
ठीक.
अजून काही शंका तुमची?
फिल्टरची
हां बोला ना.
फिल्टर फिल्टर
तुम्ही वापरलेली ठिबक, हां, एकरी किती बजेट गेला होता?
तर आपण हो, तसं मी दोन एकरमध्ये केला आहे, तर मला टोटली खर्च लागला एक लाख रुपये लागला.
ओके, पन्नास हजार रुपये एकर.
हो.
हां, त्यांनी तुम्हाला प्लॅस्टिक I S I filter दिलं आहे, बस तेच फिल्टर मी पण देणार आहे, तेच फिल्टर आहे, तेच I S I.
हो, तेच फिल्टर आणि
तुम्ही तुम आता इथे आमची किंमत बघून घ्यायची
हो.
आणि घरी गेल्यावर तुमचं जुनं बिल काढून किंमत बघून घ्यायची,
कम्पेअर करून घ्यायचे. कंपेअर घ्यायचं.
करून घ्यायची. तेच I S I आहे, काहीही अडचण नाही.
जस शंका काही नाही होणार.
काय शंका होती फिल्टरबद्दल?
जसं ज दुसरं तुम्ही व्हेंचुरी ॲड नाही केली आहे त्याच्यात, तर ते
नाही. का नाही केली व्हेंचुरी यार? कारण प्रत्येक शेतकरी व्हेंचुरी लावेलच याची गरज नाही ना.
खतं देण्यासाठी.
पण खत देण्यासाठी तर
मी परत सांगतोय की तुम्ही ह्या किट सोबत व्हेंचुरी लावू शकतात, ओके,
हो,
ऑप्शनल आहे.
पण ती प्रत्येक शेतकरी लावेलच
याची काही हे गरज हो.
गरज नाही ना. आता तुम्ही हेडफोन घातले, मी आजपर्यंत हेडफोन वापरला नाही, आयुष्यात हेडफोन वापरला नाही, लक्षात येतंय?
हो हो.
हो हो येत आहे लक्षात.
मग गरज नाही ना बुवा, ज्याला घ्यायचंय त्याने बाबा आम्ही किंमत कमी करून ठेवली पॅकेजची, तुम्हाला घ्यायची तुम्ही घ्या, व्हेंचुरी वापरा, फर्टिलायझर टँक वापरा, काहीही अडचण नाही.
जसं आपण ना म्हटलं का नाही, पूर्ण
हे ॲड ऑन मध्ये ॲडव्हान्स आहे.
हां
सेट पूर्ण सेट आहे अकरा हजार आठशे रुपये, म्हणजे त्याच्यात व्हेंचुरी ॲड नाही आहे ना?
हां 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 हे बघा, तिच्यामध्ये काय काय ॲड आहे. एका एकराला लागणारा पाईप, आधी आम्ही पी व्ही सी नाही, P V C pipe सबलाईन,
म्हणजे लॅटरल सब लाईन.
सब लाईनचा, सब लाईन.
हां.
सब लाईनचा आधी आम्ही पी व्ही सी द्यायचो, आता फ्लेक्झिबल देतो, चेंज केला आम्ही तो, बरोबर.
हो, ठीक.
जो आता ज्याची व्हिडिओ टाकली आहे इथे आहे तो दाखवेल मी.
जे लपेटा,
हो,
हां, लपेटा पाईप, फ्लेक्झिबल पाईप देतो, एका एकराला लागणारी सबलाईन देतो, त्याला लागणारे एका एकरला लागणारे ग्रोमेट, टेकअप, जॉईनर आणि एंड कॅप, म्हणजे पूर्ण फिटिंग.
लपेटा का? हां
पूर्ण फिट.
पाईपाला छिद्र पाडायचं ड्रिल, एक कॉक, एक फिल्टर,
हां,
बरोबर, फ्लश वॉल आणि एका एकराला चार फुटी सरीला लागणारी नळी.
फ्लश वॉल एका एकराला म्हणजे आम्ही लावली आहे तर तीन तीन हजार शंभर असं काहीतरी लागतं.
आता आम्ही तीन हजार मीटर देतोय, तुम्हाला तीन हजार शंभर लागली ना, आता शंभर मीटर तर देऊ नाही शकत, हजार मीटरचं बंडर आहे, आम्ही तीन हजार मीटर देतोय.
हो, तीन हजार.
करतात ना लोक ॲडजस्ट.
हो, बरोबर.
ठीक आहे.
म्हणजे हेही एक डाऊट क्लिअर झाला. बरेच शेतकरी म्हणायचे की तुम्ही नळी कमी देत असाल, तुम्हाला एका एकराला तीन हजार शंभर मीटर नळी लागली आहे, आमचं हे हजार मीटरचं बंडर आहे, आम्ही तीन हजार मीटर देतोय. संपला विषय. अजून काही शंका?
अं, जसं सर दोन वर्षाची वॉरंटी आणि गॅरंटी आहे, तर मग इन केस काही प्रॉब्लेम आली तर जे इंजिनियर आहे तुमचे ते ऑन स्पॉट आहे?
सर? हे बघा, एक गोष्ट तुम्ही विचार करा की प्रॉब्लेम काय येतो नळीला. मी मी वदवतो एक एक.
प्रॉब्लेम म्हणजे एकच येऊ शकते की चोकअपसाठी.
आत्ता जेव्हा हां तुम्ही बोला, बरोबर. मग समजा तुम्ही फिल्टर काढून घ्या आणि जाऊ द्या सर्व घाणमध्ये,
नाही तर मग तर चोकअप होईल नाही.
मग मग साहेब कुठलीच कंपनी चोकअपची गॅरंटी घेत नाही,
चोकअप तर लवकरच होईल तो, तेवढा नाही घेत तो.
जसा
कुठलीच नाही घेत. कारण त्यांचं काय म्हणणं आहे किंवा आमचं काय म्हणणं आहे की बाबा तुम्ही फिल्टर लावलंय, फिल्टर व्यवस्थित साफ केलंय तर ती नळी तेवढी टिकेल. बाकी ड्रिपर आमचंही अपडेट आहे. म्हणजे बघा ड्रिपरमध्ये काय काय पाहिजे, हलकं ड्रिपर आम्ही वापरलेलं नाही. ड्रिपर तुम्ही फाडून पाहिलं तर एकदम मस्त चिकन चिकन आहे, गुडगुडीत आहे. खडबड असलं तर तिथे शेवाळं पकडतं. त्याच्यामध्ये जे पाणी वाहतं ते टर्बो फ्लो आहे, लॅमिनार फ्लो नाही आहे.
नाही.
तिच्यावर शेवाळं प्रतिबंधक कोटिंग आहे, त्याचा लिटर म्हणजे एका तासाला किती पाणी पडेल याची गॅरंटी आहे. म्हणजे क्वालिटी ड्रिपर कमी नाही आहे. पण मी कसं बोललो की I S आयवाले जी गॅरंटी घेता, I S आयवाल्यांनी सुद्धा चोकअपची गॅरंटी घेतलेली नाही. कारण सर्वांचं म्हणणं काय आहे की तुमचं फिल्टर जर तुम्ही साफ केलं वारंवार तर तुमची नळी टिकेल, तुम्ही जर मध्ये घाण जाऊ दिली तर तुमची नळी टिकणार नाही.
नाही.
चांगल्या कंपनीला शक्यतो ड्रिपरमुळे अडचण येत नाही. आता तुमचा जो प्रश्न होता तर बघा चोकअपचा विषय इथे मिटला, बरोबर. पुढचा विषय की आत हां
जसं आता चोकअप झाला तर आम्हाला नाही का फॉस्फरिक ॲसिड देते साफ करायला, तर आम्ही फॉस्फरिक ॲसिडने साफ करतो.
बरोबर, बिंदास द्या तुम्ही, फॉस्फरिक द्या, एच सी एल द्या, नळीला काही नाही होणार.
हो, नळीला तर काही प्रॉब्लेम.
तुमच्या पिकाचं काय गणित आहे ते समजून घ्या.
हो, ते तर आहे.
नळीला ॲसिडमुळे काहीही होणार नाही. तुम्ही तर मधून देताय, आम्ही म्हणतो तुम्ही ड्रममध्ये जरी बुडवली नळी तरी काही होणार नाही.
मी आता घेतले का नाही तर एकच एकच ड्रीप आहे, तुम्ही दोन देता, याचा फायदा म्हणजे?
हां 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 हे बघा, आज आमच्या गावामध्ये माननीय मुख्यमंत्री येत आहेत.
जळगावला. तर पेपरात बातमी होती की तो एक ठराविक रस्ता जो आहे तो बंद केला आहे, कारण ते येत आहेत तर तिथे गर्दी होईल, बरोबर. मग त्यांनी सोबत पर्यायी रस्ता दिला की बाबा हा रस्ता आम्ही बंद केला आहे, पण तुम्ही ह्या पर्यायी रस्त्याने वापरा, ह्या पर्यायी रस्त्याने वापरा. तर तसं गणित आहे आमचं की जे तुमच्या नळीमधून पाणी वाहतंय, बरोबर, ते ह्या बरोबर ड्रिपरच्या मध्यभागी जाळे आहेत की त्यातनं ते ड्रिपरमध्ये घुसलं. आलं लक्षात? आणि मग इकडे झिगझॅग मार्गाने तिकडे गेलं, इकडे झिगझॅग मार्गाने इकडे गेलं. समजा एखाद्या बाजूला चोकअप झालं तर दुसरी बाजू चालू राहील. लक्षात येतंय?
अल्टरनेटमध्ये
चार रस्तेमध्ये की बाबा गडबड नको. आणि एकच छिद्र दिल्याने समजा तोच रस्ता बंद झाला,
तर पाणीच बंद होईल.
आणि जर एक छिद्र बंद झाले म्हणून पाणी तेवढंच तेवढंच पाणी येईल का पण?
दुसरं चालू राहील. नाही, आता हिच्यात गणित कसं आहे बघा की हे प्रेशरवर आहे. जर तिथे तुमचं प्रेशर समजा दीड के जी भेटतंय ना, तर जवळपास साडेतीन लिटर पाणी भेटून जाईल. प्रेशर कमी भेटतंय तर दोन अडीच भेटेल, पण चालू राहील. प्रेशरवर आहे की बाबा एका बाजूला जर पाणी बंद झालंय आणि दुसऱ्या बाजूला जर प्रेशर वाढतंय तर आपुसकच तिकडे पाणी जास्ती जाईल.
हो.
आलं लक्षात?